क्रिकेटच्या मैदानावर फिरकी घालणाऱ्या गेंदबाजाची व्हर्लपूल सारखी आयुष्यभराची फिरकी आणि डान्स फ्लोअरवर आपला जलवा पसरवणाऱ्या कोरिओग्राफरचा जलवा, हे दोघे एकत्र आले तेव्हा तर सगळीकडे फक्त वाहवाच असू. पण जीवन हे नेहमीच हिट सिक्सर मारत नाही. कधी कधी वाईट बॉलही येतात आणि कधी विकेट पडते. भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि डान्स क्वीन धनश्री वर्मा यांचं वैवाहिक जीवन हे अगदी सिनेमासारखं, सुरुवातीला रोमॅन्टिक, मध्यात ड्रामा आणि शेवटी एक मोठा ट्विस्ट. आता घटस्फोटानंतरही त्यांचे जुने वाद सोशल मीडियावर सतत ट्रेंड करतात. धनश्री कधी इथे तर कधी तिथे वैवाहिक जीवनातील किस्से सांगते, तर चहल कधी मधी अप्रत्यक्षपणे त्यावर टीका करतो. यामुळे हे पूर्व जोडपं नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी असतं. पण आता काय झालंय नवीन? चहलच्या एका इंस्टाग्राम स्टोरीने खळबळ माजवली आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया काय आहे प्रकरण. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. भारतीय क्रिकेटर युजवेंद्र चहल आणि डान्स कोरिओग्राफर धनश्री वर्मा हे दोघे घटस्फोटानंतरही जुन्या वैवाहिक वादांमुळे सतत चर्चेत असतात. धनश्री वेगवेगळ्या ठिकाणी वैवाहिक जीवनातील घटनांचा उल्लेख करते, तर चहल अधूनमधून त्यावर सोशल मीडियावरून अप्रत्यक्ष टीका करत असतो. त्यामुळे दोघेही नेहमी चर्चेत राहतात. दरम्यान चहलने उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाची Story इंस्टाग्रामवर पोस्ट केली होती. या स्टोरीसोबत त्याने जे कॅप्शन लिहिलं होतं त्यामुळे चहल आणि धनश्री हे दोघे पुन्हा चर्चेत आले आहेत. अनेक जण चहलच्या स्टोरीचा त्याची माजी पत्नी धनश्री वर्मा हिला मिळणाऱ्या कथित चार कोटी रुपयांच्या पोटगीशी संबंध जोडू पाहत आहेत. अनेकांचं म्हणणं आहे की या स्टोरीतून चहलने धनश्रीला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. बघूयात नेमकं प्रकरण काय आहे. तर युजवेंद्र चहलने न्यायालयाच्या एका निर्णयाचा स्क्रीनशॉट शेअर केला होता, ज्यामध्ये म्हटलं होतं की आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र पत्नी तिच्या पतीकडून पोटगी मागू शकत नाही. चहलने ही Story शेअर करत म्हटलं आहे की आईची शपथ घेऊन सांगा की तुम्ही तुमचा हा निर्णय बदलणार नाही. त्यानंतर काही वेळाने चहलने ही पोस्ट डिलीट केली. तत्पूर्वी या स्टोरीचा देखील स्क्रीनशॉट व्हायरल झाला होता. अनेकांचं म्हणणं आहे की या पोस्टद्वारे चहलने त्याची माजी पत्नी धनश्री वर्मा हिला डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. धनश्री आणि युजवेंद्रने याच वर्षी अधिकृतरित्या घटस्फोट घेतला आहे. त्यावेळी बातमी समोर आली होती की युजवेंद्रने धनश्रीला चार ते पाच कोटी रुपयांची पोटगी दिली आहे. मात्र धनश्रीने चहलकडून नेमकं किती रुपये घेतले याबाबत दोघांपैकी कोणीही आतापर्यंत अधिकृतरित्या रक्कम सांगितलेली नाही. दरम्यान चहलची इन्स्टा Story आणि धनश्रीला मिळालेली पोटगीची कथित रक्कम हे दोन विषय जोडून अनेकांनी सोशल मीडियावर मजेदार मीम्स शेअर केले आहेत. काहींच्या मते ही Story म्हणजे चहलची सॅव्हेज मूव्ह आहे, तर काहींनी चहलला सल्ला दिला आहे की तू आता ती गोष्ट म्हणजे धनश्री वर्मा आणि घटस्फोट मागे ठेवून पुढे जायला हवं, स्वतःच्या खेळावर मेहनत घ्यायला हवी. ह्या प्रकरणाविषयी काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.